हे एस एसटी आहे इंदापूर निघाली कमीत कमी पॅसेंजर आहे मी तिकीट काढत काढत सेंटर पर्यंत गेलो आणि पाठीमागे ती दोन व्यक्ती बसले होते न बोलता दोघांचे भांडण नव्हते काय नाही डायरेक्ट त्याने कोयता उचलला त्या व्यक्तीवर वार करायला चालू केला एवढाच विषय एसटीत वार केला एसटी मध्ये वार केला पुढं काय झालं पुढे नंतर ती व्यक्ती जखमी झाला लोक मी बेल मारली गाडी थांबवली आणि नंतर लोक सगळे उतरून पाठी बाहेर आले ती व्यक्ती जखमी झाल्याला पळत गेला पाठीमागे आणि ती व्यक्ती पण इथं होता नंतर आम्ही ज्याच्यावर वार झाला तो पळत गेला आणि दुसरा कोयता घेऊन होता स्वतः मरण्यासाठी ती तमाशा करत होता काय झालं त्यांनी उतरल्यानंतर काय केलं जो व्यक्ती वार करत होता त्यानं काय नाही स्वतः हातामध्ये कोयता घेऊन स्वतः मरण्यासाठी लावत होता नंतर पोलीसवाल्याला सरांनी फोन केले ड्रायव्हर साहेबांनी ते पोलीसवाले आणून गेला

सदर बसमधील प्रवासी त्यातील जो आरोपी आहे अविनाश वय वर्ष बावीस हा सगळ्यात शेवटच्या सीटवर बसलेला होता त्याच्या पुढील सीटवर जो प्रवासी होता तो पवन अनिल गायकवाड हा या आजच्या झालेल्या घटनेमध्ये जखमी आहे यातील संशयित आरोपी जो आहे अविनाश सगर याने त्याच्याकडील कोयता काढून समोरच्या एका प्रवाशावर वार करण्यास सुरुवात केली त्याच्यामध्ये त्याच्या चेहऱ्याला आणि डाव्या हाताच्या खोपऱ्यावर जखम झालेली आहे अचानकपणे झालेल्या हल्ल्यामुळे बसमधील इतर प्रवासी बेदरून गेले आणि बारामतीपासून काही एक दहा ते बारा किलोमीटर अंतरावर ही घटना घडलेली होती बसमध्ये सदरची बस ही त्या ठिकाणी त्यातील चालक जे होते ते बस साईडला घेऊन थांबवले तेव्हा बसमधले सगळे प्रवासी उतरले यातील जखमी आणि जो आरोपी आहे या दोघांशी पण हॉस्पिटलमध्ये जाऊन विचारपूस केल्यानंतर असं लक्षात आलं की यांची यापूर्वीची कुठलीही ओळख नाही परंतु हा जो आरोपी याच्यातील आहे जो अविनाश सगर हा मूळचा राहणारा लातूरचा आहे तो मागच्या तीन महिन्यापासून बारामतीमध्ये त्याच्या नातेवाईकाकडे येऊन थांबलेला होता याचं वय बावीस वर्ष आहे तो फरशीचे आणि प्लंबिंगचे कामं करत असतो आणि तो मानसिक तणावात होता वैफल्यग्रस्त आहे त्याच्यावर मेंटली डिस्टर्ब आहे त्याच्यामुळे इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून त्याला पुढे त्याच्या मेंटली उपचाराकरता मा तज्ज्ञाकडे पुणे या ठिकाणी त्याला पाठवण्यात येत आहे यामध्ये कुठलंही पूर्व मनुष्य नव्हतं किंवा या दोघांची कुठलीही पूर्व हिस्ट्री नाही या घटनेमध्ये एकच जण जखमी झालेले असून हे दृश्य बघितल्याने बसमधील एक बस महिला प्रवाशी याच्यामध्ये शॉकमध्ये गेलेली आहे ती बेशुद्ध पडलेली होती तिच्यावर पण आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय बारा या बारामती या ठिकाणी त्या महिलेवर सुद्धा उपचार चालू आहेत या अनुषंगाने बारामती तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात येणार आहे धन्यवाद